शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज. आम्हा वाशिम यवतमाळच्या मतदारसंघातील सामान्य नागरिकांची एकच भावना होती, एकच इच्छा होती की आम्हाला आगामी खासदार हा आपल्या जिल्ह्यामधील स्थानिकच मिळाला पाहिजे आणि त्याकरिता आम्ही सर्व जिल्हावासियांनी तनमन धनाने काम केले आणि त्याचं फळ आज मिळत असल्याचं आम्हाला दिसून येत आहे. त्याबद्दल मी कारंजा लाड येथील जे आद्यदैवत आहे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि आई भवानी श्री कामाक्षा माता यांचे शुभाशीर्वाद तुमच्या पाठीशी राहिले भाऊ, असं मी समजतो. शिवसेना के वीर सैनिक बनेंगे, शिवसेना के वीर सैनिक बनेंगे, वाशिम यवतमाळ जिले का विस्तार पूरा करेंगे, विकास पूरा करेंगे. यही भगवी ध्वजा लेकर हम फिरेंगे, गुंजेंगे, गुंजाएंगे छत्रपति शिवाजी महाराज को फिर गीत गाकर दिखाएंगे जगत को, हमारे मतदार संघ को विकासात्मक बनाकर. वही प्रेम गंगा यहाँ फिर बहेंगी जो संसार की तापमाला हरेगी. कहेगा नागरिक यहाँ का फिर एक स्वर सारा, संजय भाऊ देशमुख यही खासदार है हमारा, संजय भाऊ देशमुख यही खासदार है हमारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.